समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री शनि अमावस्या ही 29 मार्च रोजी सुरू होणार आहे. तर ह्या अमावस्याला अत्यंत प्रचंड असं महत्त्व सांगितलेलं आहे. शनि अमावस्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही स्तोत्र मंत्र पठण केले तर त्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच होतो आणि लाभदायक ठरतो. तर कोणत्या राशीला म्हणजे कोणत्या राशीला साडेसाती व पनोती लागणार आहे आणि कोणत्या राशीची शनि अमावस्या समाप्त होणार आहे याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. बघा, शनि अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण आहे की नाही, म्हणजे सूर्यग्रहण पाळायचं का नाही याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि उपाय कोणते कोणते करावे आणि ते उपाय आपल्याला लाभदायक ठरणार आहे याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. तर प्रत्येक अमावस्या म्हणजे प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते त्या प्रत्येक अमावस्याचं महत्त्व वेगवेगळं आहे. पण ही जी शनि अमावस्या आलेली आहे या शनि अमावस्याच्या दिवशी अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. म्हणजे ह्या शनि अमावस्याच्या दिवशी आपण जर आपल्या पितरांसाठी किंवा आपल्या घरासाठी काही उपाय केले तर याचा लाभ आपल्याला निश्चितपणे जाणवतो. आणि पितरांसाठी आपल्याला दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते अमावस्या कधी सुरू होणार आहे. तर अमावस्या जी आहे ती शुक्रवारच्या दिवशी 7:30 सुरू होणार आहे संध्याकाळी आणि शनिवारच्या दिवशी अमावस्या ही सकाळी म्हणजे 7:30 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवार म्हणजे शनिवारच्या दिवशी अमावस्या संध्याकाळी 4:15 समाप्त होणार आहे. त्यामुळे जी अमावस्याचे उपाय करायचे आहे, अमावस्याच्या दिवशी आपल्या पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे ते आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचं आहे. म्हणजे दिवसभर शनि अमावस्या शनिवारच्या दिवशी आहे 29 तारखेला, त्यामुळे शनिवारच्या दिवशी आपल्याला उपाय करायचे आहेत. तर शनि अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे. तर हे जे सूर्यग्रहण आहे ते भरपूर जणांना कोरडं पडलेलं आहे, ते सूर्यग्रहण आहे तर आपल्याला काय काय उपाय करायचे, पण सूर्यग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही, त्याच्यामुळे त्याचे वेद किंवा त्याचे जे नियम आहे ते आपल्याला पाळायची काहीच गरज नाही, ते कारण की आपल्या भारतामध्ये ते दिसणारच नाही. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला म्हणजे मार्च म्हणजे जी मार्च महिना आहे त्याच्यामध्ये शनी महाराजांचा मीन राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीच्या लोकांवर असलेले साडेसाती समाप्त होते. बघा, मार्च महिन्यामध्ये शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीच्या लोकांवर असलेले साडेसाती समाप्त होते. आणि बघा दुसरं, मेष राशीच्या लोकांचे साडेसाती सुरू होते आणि त्याच वेळेस मीन राशीच्या लोकांची साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो. लगेच दुसरं आहे कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे आणि त्याचनुसार कुंभ, मीन आणि मेष राशीच्या लोकांनी साडेसाती म्हणजे शनीची जी साडेसातीचा प्रभाव आहे तो सुरू होणार आहे. आणि नंतर ना कर्क आणि वृषभ राशीचे जी जी पनोती होती ती समाप्त होणार आहे व सिंह व धनु राशीची पनोती सुरू होणार आहे. नंतर ना साडेसाती व पनोती असणाऱ्या का म्हणजे साडेसाती व पनोती असणाऱ्या लोकांनी काय उपाय केल्याने त्यांना लाभदायक ठरतो ते तुम्हाला सांगते. तर त्याच्यातले ज्या उपाय करणाऱ्या ज्या राशी आहेत त्या म्हणजे मेष, कुंभ, मीन, सिंह व धनु या राशीच्या लोकांनी हे उपाय केल्याने त्यांना नक्कीच याचा चांगला फायदा मिळतो. तर ज्या लोकांना मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, आर्थिक त्रास आहे किंवा आर्थिक काहीतरी मानसिक त्रास त्यांना जाणवत असेल तर त्यांनी ह्या दिवशी हे जर उपाय केले तर त्यांना खूप लाभदायक ठरतील. आणि आता आता मी तुम्हाला पहिला सांगते, ह्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे. सकाळी उठून सुशोभित होऊन आपल्याला आपले जो आंघोळीचं पाणी आहे त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर, जर तुम्हाला बाहेरचा बाधा असेल, नजर बाधा असेल, खूप त्रास होत असेल तर तुम्हाला थोडंसं हळद आणि थोडंसं चिमूटभर हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. याच्याने तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आणि दुसरं जे आहे ते आपल्या संरक्षणासाठी आपल्याला म्हणजे आपल्या घराचं संरक्षणासाठी आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या कलरची मोहरी उजव्या हातावर घेऊन डाव्या हात त्याच्यावर ठेवून आपल्याला कालभैरव स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेस करू शकतात, 11 वेळेस करू शकतात किंवा आपल्या देवघराजवळ बसायचं आहे आणि यूट्यूबवर लावलं तरीसुद्धा त्या ज्या मोहऱ्या असतात पिवळी कलरची ती प्रभावशाली होते. तर आणि नंतर ना ती मोहरी आपल्याला संपूर्ण कान्याकोपऱ्यामध्ये संपूर्ण आपल्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी निश्चितच टाकायची आहे. याचा प्रभाव तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जाणवेल. तर बघा, शनिवारच्या दिवशी देवापुढे, शनिवारच्या दिवशी देवापुढे म्हणजे शनी महाराजांच्या मंदिरात आपल्याला नारळ अर्पण करायचं आहे आणि ते नारळ फोडून ते नारळ आपल्याला खायचं नाही, ते शनी महाराजांना अर्पण करून टाकायचं आहे फोडून. आणि नंतर ते नारळ तुम्ही तिथंच राहू द्यायचं नाही तर निर्माल्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल, पण ते नारळ आपल्याला खायचं नाही. आणि दुसरं जे आहे ते वास्तूमध्ये अशांत आहे, म्हणजे वास्तूमध्ये खूप अशांत आहे, तुम्हाला झोप लागत नाही, वास्तूमध्ये नजर लागलेली असेल तर हा उपाय निश्चितच करा. याचा उपाय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जाणवेल. आता मी तुम्हाला उपाय सांगते. एक नारळ सर्व घरात म्हणजे एक नारळ घ्यायचं, संपूर्ण आपल्या घरभर फिरायचं आणि संपूर्ण घरभर फिरल्यानंतर आपल्या दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं, आपल्या घराकडे तोंड करून, दरवाजाच्याकडे तोंड करून आणि ते नारळची शेंडी आपल्या घराकडे करायची आणि ते नारळ फोडायचं आहे. ते नारळ फोडल्यानंतर ते नारळ निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. घरात आल्यानंतर हात पाय धुवून देवांचा नमस्कार करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाईल, अशांतता पूर्णपणे निघून जाणार. कारण की ही शनी अमावस्या अत्यंत प्रभावशाली सांगितलेली आहे उपायांसाठी. आता दुसरा जो उपाय आहे तो सांगते. घराची साफ ह्या दिवशी बघा, ज्या दिवशी शनी अमावस्या असते त्या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची असते. जाडे जडपटे संपूर्ण काढायचे असतात आणि त्याच्यासाठी पाणी घ्यायचं, बकेट अर्ध बकेट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये खडे नमक, हळद आणि नंतर गोमूत्र आणि भीमसेन जर कापूर तुमच्या घरामध्ये असेल तर भीमसेन कापूर टाकायचा आहे आणि संपूर्ण काना कोपरा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातला त्रास निघतो, नकारात्मक शक्ती बाहेर जाते, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश झालेला असेल ती पूर्णपणे निघते. कारण की शनी अमावस्याच्या दिवशी केलेला कुठलाही जो उपाय असतो तो त्याचा उपयोग होतो, तो वाया जात नाही. त्यामुळे हा एक उपाय आपल्याला निश्चितच करायचा आहे. नंतर ना पितरांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांना मुक्ती मिळण्यासाठी, शांतता मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी ज्या दिवशी शनी अमावस्या आहे त्या दिवशी 29 तारखेला दुपारच्या वेळेस बरोबर 12 वाजेला एक चपाती घ्यायची. चपाती घेतल्यानंतर त्याच्यावर भात टाकायचा आहे. भात टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर 3-4 दाणे आपल्याला काळ्या कलरची तीळ टाकायची आहे. तीळ आणि थोडीशी आपलं खीर, तांदळाची खीर टाकून ते जे तो जो नैवेद्य आहे तो तयार करायचा आहे. दक्षिणमुखी तोंड करून आपल्याला पितृस्तोत्र पठण करायचं आहे. पितृस्तोत्र जर तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबवर लावून द्या, पितृस्तोत्र पठण करायचं. ते अन्न म्हणजे ते जे आपण घास तयार केलेला तो तसाच राहू द्यायचा आणि नंतर ना पितृस्तोत्र पठण झाल्यानंतर ते तुम्ही गाईला घालू शकतात किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात सुद्धा टाकू शकतात. असं केल्याने तुमचे पितृ तृप्त होतात, शांत होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद त्यांचा मिळतो. आणि शनी अमावस्याच्या दिवशी नक्कीच हा उपाय आपल्याला करायचा आहे आपल्या पितरांसाठी. <clears throat> दुसरा म्हणजे आता तुम्हाला सातवा उपाय सांगते. तुमचं घर असेल, दुकान असेल किंवा तुमचं बिझनेस असेल, पार्लर असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल, त्या ठिकाणी कुणाची नजर नको लागायला, कुणाची वाईट म्हणजे वाईट शक्ती आपल्या आपल्या म्हणजे कामावर, व्यवसायावर पडायला नको. त्याच्यासाठी आपल्याला जी बघा हे असतं ओसोला नारळ, ओसोला जे नारळ असतं त्याला ओसोला नारळ कशाला म्हणतात ते सांगते. ज्याला शेंडी असते त्याला ओसोला नारळ म्हणतात. जर तुम्हाला ओसोला नारळ भेटलं तर ठीक आहे, नाही तर स्वामी समर्थ केंद्राच्या दुकानामध्ये तिथं मिळतं, शॉपीवर तिथं जायचं, ओसोला नारळ मागायचं. खूप छोटं असतं ते नारळ आणून आपल्याला लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या दरवाजाच्या वरती साईडला लावायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी कधीच कुणाची नजर दृष्ट लागणार नाही. हा उपाय निश्चितच करायचा आहे. नंतर ओसोला नारळ येतं, नंतर न गोरख चिंच येते. जे ह्या ज्या गोष्टी आहे किंवा त्या दिवशी आपल्याला आपल्या म्हणजे आपल्या घराच्या बाहेर जे हे असतं बघा, त्याला दृष्ट लागत नाही, त्याच्यामुळे हे सुद्धा बांधलं जातं. त्याचं नाव नाही येते मला, कोहळा, जो कोहळा असतो तो लाल कलरच्या कपड्यात बांधायचा. लाल कलरच्या कपड्यात बांधण्याच्या अगोदर जो जो कोहळा असतो त्याला स्वच्छ धुवून टाकायचं, देवाजवळ ठेवायचं आणि नंतर लाल कलरच्या कपड्यात म्हणजे जो कोहळा आणणार त्याला वरच्या साईडला शेंडी असते, ते शेंडीवालाच आपल्याला आणायचा आहे. तो कोहळा आणला लाल कलरच्या कपड्यात बांधायचा आणि कपड्यात त्याला गाठ बांधून आपल्या बाहेरच्या साईडला लावायचा आहे मध्यभागी. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे, कोणाची वाईट नजर आहे ती पूर्णपणे निघून जाणार आणि तुमच्या घराला नजर लागणार नाही. त्याच्यामुळे हा कोहळा सुद्धा आपल्याला आपल्या दरवाजामध्ये, घराच्या बाहेर, दुकानात, शॉपिंगमध्ये निश्चितच बांधायचा आहे. बघा, शनी अमावस्येचे फळ जे आहे ते अनंत आहे. जी शनी अमावस्या आहे ह्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्याचं तो सोनं होतं, कल्याण होतं आणि आलेल्या संकटांचं, दुःखांचं नाश होतं. शनी अमावस्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या जो उमरता आहे त्या ठिकाणी आपल्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा कुठे प्रज्वलित करावा तर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी किंवा पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकतात. जर पिंपळाचं झाड जवळ असेल तर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर संध्याकाळच्या टायमाला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिवा आपल्याला काय करायचं तुम्हाला सांगते. दिवा घ्यायचा, लांब वात घ्यायची. लांब वात घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सरसोचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि ते तेल टाकल्यानंतर त्याच्यात 3-4 दाणे तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे. दिवा दोन वात म्हणजे एक वात, एक वा म्हणजे दोन वाती मिळून एक वात करायची. पंतीमध्ये तेल घ्यायचं किंवा ते मी तुम्हाला मोहरीचं किंवा कुठलंही तेल तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ते तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये 4-5 दाणे तिळीचे टाकायचे आणि तो दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर बाहेर लावायचा आहे. आपलं पितरांचं नामस्मरण करून ओम पितृभ्यो नमः असं म्हणून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुमचा पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि ही शनी अमावस्या आहे त्यामुळे शनी मंदिरात जाऊन आपल्याला शनी भगवानांना तेल, काळे उडीद असे अर्पण करायचे आहे. असं केल्याने तुमच्या जीवनामध्ये जी साडेसाती आहे, कष्ट आहे, दुःख आहे त्याचं निवारण निश्चितच होणार आहे. आणि जे मी तुम्हाला उपाय सांगितले ते उपाय वास्तुशास्त्राप्रमाणे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे तुम्हाला सांगितलेले आहे. हे उपाय निश्चित करावे, तुम्हाला याचा उपयोग होणारच, खूप प्रभावशाली आहे. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.